मुंबईमध्ये एका शाळेत जाणाऱ्या लहान मुलासोबत त्याच्या चाळीस वर्षाच्या शिक्षिकेने असा काय प्रकार केलाय की जो पाहून तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल. देशाच्या इतिहासात इतका भयंकर प्रकार शाळेत कधीच घडला नव्हता. एका लहान मुलासोबत त्याच्या शिक्षिकेने केलेला प्रकार जेव्हा पोलिसांनी उघडकीस आणला तेव्हा लक्षात आलं भयानक सत्य. एक शिक्षिका आणि तिची मैत्रीण दोघी मिळून त्या मुलासोबत करत होत्या तो भयानक प्रकार. पोलिसांच्या तपासात उघड झालेल्या काही बाबी इतक्या भयानक होत्या की ते ऐकून त्याच्या आई वडिलांना चक्कर आली, ते बेशुद्ध पडले. आई वडील आता हॉस्पिटलमध्ये आहेत. एखाद्या लहान मुलासोबत त्याच्या शिक्षिकेने केलेला हा प्रकार देशाच्या इतिहासात आजपर्यंत कधी घडला नव्हता. पोलिसांनी तपास सुरू केल्यानंतर असं काही सत्य उघडकीस आलंय की ते पाहून चक्क पोलिसांच्याही पायाखालची जमीन सरकली. पण नेमकं काय करत होती ती चाळीस वर्षाची शिक्षिका? तिची ती शिक्षिका आणि तिची मैत्रीण असं दोघी मिळून नेमकं मुलाबरोबर त्यांनी असं काय केलं की ज्यामुळे हसता खेळता मुलगा अक्षरशः नैराश्यात गेलाय. ही बातमी पाहून देशातल्या प्रत्येक आई वडिलांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली आहे. काय घडलं एकदा सविस्तर पहा. आज आपण अशा एका घटनेबद्दल बोलणार आहोत जिने संपूर्ण मुंबईला किंबहुना संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं. एक अशी घटना जी आपल्या मुलांच्या सुरक्षेवर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करते. मुंबईतल्या दादरमधील एका नामांकित शाळेत, देशातल्या टॉप पाच शाळांपैकी एक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एका शाळेत सोळा वर्षाचा एक विद्यार्थी शिकत होता आणि त्याला शिकवणारी चाळीस वर्षाची शिक्षिका तिच्या एका मैत्रिणीच्या मदतीने एक विचित्र प्रकार त्याच्यासोबत करत होती. धक्कादायक बाब म्हणजे हे सगळं त्या मुलाच्या आई वडिलांच्या नकळत घडत होतं. जेव्हा त्याने पोलिसात तक्रार दिली तेव्हा जो काही प्रकार समोर आला तो अंगावर काटा आणणार आहे. एक शिक्षिका जिला गुरु मानलं जातं तिने आपल्या विद्यार्थ्यासोबत असं काही केलं जे तिच्या मैत्रिणीची मदत घेऊन, ज्यामुळे त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. तो मुलगा आतून पूर्णपणे तुटून गेला. पण नेमकं काय करत होती ती चाळीस वर्षाची शिक्षिका त्या लहान मुलासोबत? देशाच्या इतिहासात न घडलेला तो विचित्र प्रकार असा काय आहे? संपूर्ण पालकाच्या तळपायाची आग का मस्तकात गेली? पहा, एक अतिशय हुशार आणि मनमिळाऊ मुलगा, आठवीच्या इयत्तेत शिकणारा, आपल्या आई वडिलांचं सगळं ऐकणारा, अभ्यासात अव्वल, शाळेतल्या प्रत्येक उपक्रमात हिरिरीने भाग घेणारा. त्याचं आयुष्य अगदी सुरळीत सुरू होतं. तो रोज वेळेवर शाळेत यायचा, मित्रांसोबत खेळायचा, अभ्यास करायचा. त्याच्या आई वडिलांना त्याच्या भविष्याबद्दल खूप स्वप्न होती. पण डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये त्याच्या शाळेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजेच गॅदरिंगची तयारी सुरू झाली आणि इथूनच सुरू झाला तो भयंकर प्रकार. त्या महिलेने, त्या चाळीस वर्षीय शिक्षिकेने इथूनच खरी गेम सुरू केला आहे. रोहनने ग्रुप डान्समध्ये भाग घेतला. तो खूप उत्साही होता. त्याची डान्स प्रॅक्टिसही सुरू झाली. डान्स प्रॅक्टिस व्यवस्थित झाली. गॅदरिंगचा दिवस आला. त्याने स्टेजवर उत्तम डान्स केला. सगळ्यांनी कौतुक केलं. पण या कौतुकाच्या आड एक नजर, एका शिक्षिकेची नजर त्याच्यावर खिळली होती याची कल्पना कोणाला नव्हती. गॅदरिंग संपली, पण इथूनच रोहनच्या आयुष्याला एक अनपेक्षित आणि भयानक वळण लागलं.
गॅदरिंग नंतर काही दिवसातच रोहनमध्ये विचित्र बदल दिसू लागले. तो मुलगा सतत हसत खेळत असायचा, तो अचानक शांत झाला. तो कोणाशी जास्त बोलत नसे, मित्रांमध्ये मिसळत नाही, सतत एकटा बसून राहायचा. सुरुवातीला आई वडिलांना वाटलं की अभ्यासाचा ताण असेल किंवा मित्रांशी काही भांडण झालं असेल. त्यांनी त्याला विश्वासात घेऊन विचारण्याचा खूप प्रयत्न केला, काय झालं बाळा, कोणी काही बोललं का तुला, शिक्षक रागावले का? पण त्याच्या तोंडून एक शब्दही फुटत नव्हता. दिवसेंदिवस अवस्था बिकट होत गेली होती, कारण की आता त्याच्यावरचा विचित्र प्रकार सुरू झालेला होता, जो समजल्यानंतर पूर्ण देशभरात अगदी हल्ला वाजलेला आहे. तो इतका शांत झाला, नैराश्याने डिप्रेशनने त्याला घेरलं होतं. अगदी डॉक्टरांकडे घेऊन जाण्याची वेळ आली, औषध उपचार सुरू झाले, पण तरी त्याचा फरक पडत नव्हता. शाळेतून तक्रारी येऊ लागल्या होत्या, कारण शाळेत तो एका कोपऱ्याला माने घालून बसवायचा. मग काय घडलं होतं त्या मुलासोबत की ज्यामुळे त्याचा जगावरचा विश्वास उडवला? त्याची जी शिक्षिका होती, जी त्याला इंग्लिश शिकवायची, जी चाळीस वर्षाची अनुभवी शिक्षिका त्याच्यासोबत होती, मग ती नेमकं त्याच्यावर असं काय वागत होती? तिच्या मैत्रिणीला तिने सामील करून घेतलं होतं की ज्यामुळे तो आतून पूर्ण खचून गेला होता. बाहेरून पाहणाऱ्या कोणालाही याचा संशय आला नसता. काय करत होती ती महिला शिक्षिका? काय भयानक खेळ सुरू होणार होता? पहा, या मुलाची वाईट अवस्था पाहून आई वडील तुटून गेले. त्यांनी रोहनच्या मैत्री मैत्रिणीला विचारलं, शाळेतल्या दुसऱ्या शिक्षकांशी बोललं, तेव्हा त्यांना एक गोष्ट समजली. त्याची इंग्रजीची शिक्षिका जी चाळीस वर्षाची होती, ती त्याच्यावर खूप रागवायची, त्याला वर्गात सगळ्यासमोर अपमानित करायची, त्याला टॉर्चर करायची. आई वडिलांना वाटलं तो अभ्यास करत नाहीये म्हणून कदाचित ती शिक्षिका त्याला ओरडत असेल, पण या रागवण्यामागं एक वेगळंच किळसवाणं सत्य दडलेलं होतं, हे त्यांना माहिती नव्हतं. प्रकरण इतकं वाढलं की रोहनने शाळेत जायला नकार दिला. शाळेच्या नावानं तो थरथर कापायला लागला. आई वडिलांना कळून चुकलं की ती शिक्षिका या सगळ्या मागे आहे, ती त्याला भयंकर त्रास देत आहे. आपल्या मुलाला या त्रासातून बाहेर काढण्यासाठी त्यांनी एक मोठा निर्णय घेतला, त्याची शाळा बदलून टाकली. नवीन शाळा, नवीन मित्र, नवीन शिक्षक, कदाचित सगळं ठीक होईल. पण शाळा बदलूनही काहीच झालं नाही, कारण की ती शिक्षिका त्या शाळेपर्यंत पोहोचली होती. ती एका नोकराच्या माध्यमातून त्याच्याशी संपर्क करायची आणि तो विचित्र प्रकार घडून यायचा. मग काय केलं होतं त्या शिक्षिकेने? तिच्यावर कोणाला डाऊट येत नव्हता ती असं काही विचित्र करत असेल म्हणून, आणि तिने मैत्रिणीला सामील करून घेतलं होतं. अतिशय विचित्र प्रकार होता, कारण की तो मुलगा आता तिच्या जाळ्यात अडकला होता, त्यातून तो बाहेर पडू शकत नव्हता. आता जेव्हा शाळा बदलूनही त्याचा शिक्षिकेचा त्रास थांबला नाही, तेव्हा पालकांचा संयम सुटला. त्यांनी पोलीस स्टेशन गाठलं आणि शिक्षिकेविरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांना धक्का बसला. जेव्हा त्यांनी तपास सुरू केला त्यावेळेस धक्कादायक गोष्टी समोर येऊ लागल्या. पोलिसांच्या तपासात समोर आलं, विकृत खेळाची सुरुवात या शाळेच्या गॅदरिंगच्या डान्स प्रॅक्टिस पासून झाली होती. पहा, ज्यावेळेस डान्स प्रॅक्टिस सुरू झाली तर त्यावेळेस घडली होती खरी गोष्ट. ती चाळीस वर्षाची शिक्षिका डान्स शिकवण्याच्या बहाण्याने त्या सोळा वर्षाच्या मुलाकडे आकर्षित झाली होती. आणि इथंच खरा प्रकार थांबला नाही, प्रकार वर्षभर सुरू होता. वर्षभराने कंप्लेंट केली. या वर्षभरामध्ये भयंकर गोष्टी घडलेल्या आहे. तिच्या मनात पाप शिरलं होतं. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये तिने डायरेक्ट त्या मुलाबरोबर संबंधाची मागणी केली. संबंधाची मागणी केली हे ऐकून रोहनच्या जो जो मुलगा आहे त्याच्या पायाखालची जमीन सरकली. आईच्या वयाच्या शिक्षिकेकडून अशी मागणी ऐकून त्याला मोठा धक्का बसला. त्याने तिला स्पष्ट नकार दिला, पण ती थांबली नाही. उलट तो आपल्याला टाळतोय पाहून ती चिडली. आता कोणत्याही परिस्थितीत तिला जे हवं होतं ते मिळवण्याचा तिने निश्चय केला. एवढ्यावरच ती थांबली नाही. इथून पुढे तिने तिच्या मैत्रिणीची मदत घेतली. याच्यापेक्षाही भयानक आणि किळसवाना प्रकार केला की ज्यामुळे प्रत्येक आईवडिलाचं तळपायच्या आग मस्तकाला जाईल. तो प्रकार अतिशय भयानक आहे. ही जे घाणेरडं काम ती इथून पुढे करणार होती, त्यात तिला तिच्या एका मैत्रिणीने मदत केली. तुम्ही बरोबर ऐकताय, तिची मैत्रीण, तिच्या मैत्रिणीला तिने समजून सांगितलं की असा असा विषय आहे. मग या दुसऱ्या बाईने या पापा तिला साथ दिली. तिने त्या मुलाला फोन केला. फोन करून ती तिला म्हणाली की बा, आजकाल ज्या मोठ्या स्त्रिया असतात, ज्यांचे वय जास्त असतात, तर त्यांना किशोरवयीन मुलं यांच्यासोबत संबंध असणं ही एक आता सामान्य गोष्ट झाली आहे. तू आणि ती शिक्षिका एकामेकांसाठी बनलेले आहेत. अशा खोट्या खोट्या गोष्टी सांगून त्याला भावनिक जाळ्यात ओढून घेतलं. त्या मैत्रिणीने या मुलाला रोहित शिक्षिकेशी संबंध ठेवण्यास भाग पाडलं. इथून पुढे महत्वाचा पार्ट येणार होता. अतिशय किळसवाणी गोष्ट इथून पुढे घडणार होती. इच्छा नसताना नाईलाजाने त्या मुलाने शिक्षकाला भेटायला तयार केलं. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये शिक्षिकेने पहिल्यांदा त्याच्यावर अत्याचार केला. या घटनेचा त्या मुलाच्या मनावर इतका परिणाम झाला की त्याला अँझायटीचा त्रास सुरू झाला. तो प्रचंड घाबरला. त्याने त्या शिक्षिकेला विनंती केली की हे सगळं थांबव, पण त्या सैतानीला दया आली नाही. उलट तिने त्याला अँटी ज्या आहेत म्हणजे नैराश्य कमी होण्याच्या गोळ्या दिल्या आणि त्यावरती अत्याचार करत राहिली. पोलिसांनी सांगितलं, गेल्या वर्षभरात अनेक वेळा त्या शिक्षिकेने त्या मुलावर अत्याचार केले. कधी मुंबईतल्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये तर कधी विमानतळाच्या लाऊंजमध्ये ती त्याला घेऊन जायची. विकृतीचा कळस म्हणजे संबंध ठेवताना पहा, अतिशय तळपायची आग मस्तकाला जाणारी गोष्ट ती बाईला करायची. ती करायची काय बघा, संबंध तर ठेवायची, तिच्या मैत्रिणीला कधी कधी बोलून घ्यायची, मैत्रिणीची मदत त्यामध्ये ती घेत होती आणि अक्षरशः त्या मैत्रिणीच्या मदतीनं अत्याचार त्या मुलावर सुरू होते. पण अतिशय किळसवाणी गोष्ट जी होती की फक्त ती त्याच्यावर शारीरिकच त्या ठिकाणी हे करत नव्हती, त्याला मानसिकरित्या संपवत होती. मानसिकरित्या ती त्याला काय संपवत होती तर ती त्याला दारू पाजायची, दारूच्या नशेत आहारी ढकलायची. अल्पवयीन मुलाला जबरदस्तीनं ती आधी दारू पाजायची, ती त्याला आधी दारू पाजायची, नशेच्या आहारी ढकलायची आणि त्याच्या असहायतेचा फायदा ती घेत होती. यामुळे त्याचा शरीर तर तुटलं, त्याचा आत्मा देखील आतून तुटून गेला. वर्षभर हा नरक भोगल्यानंतर अखेर एका दिवशी त्या मुलाचा बांध तुटला. त्याने रडत रडत आपल्या आईवडिलांना सगळा प्रकार सांगितला. आपल्या मुलासोबत घडलेला हा प्रकार ऐकून पालकांना प्रचंड धक्का बसला. त्यांचं काळीज पिलवटून निघालं. त्याने एकाही क्षणाचा विचार न करता पोलिसात तक्रार दाखल केली. तक्रारीवरून पोलिसांनी गोळा केलेल्या पुराव्यावरून त्यांनी त्या शिक्षिकेला अटक करण्यात आली. धक्कादायक म्हणजे ही शिक्षिका विवाहित असून तिला दोन मुले आहेत.
पोलिसांनी तिच्या मोबाईलमधले चॅट्स, हॉटेल बुकिंगचे रेकॉर्ड, इतर डिजिटल पुरावे जप्त केले. तिच्यावर पॉस्को कायद्याच्या कलम चार, सहा आणि सतरा अंतर्गत भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस आता या प्रकरणाचा तपास करत आहेत की या शिक्षिकेने आणखी कोणत्या विद्यार्थ्याला आपलं शिकार बनवलं आहे. तसेच तिला मदत करणाऱ्या मैत्रिणीला लवकर अटक केली जाईल असं पोलिसांनी सांगितलं. मुंबईसारख्या शहरात देशातल्या नामांकित शाळेत घडलेला हा प्रकार अत्यंत धक्कादायक आणि चिंताजनक आहे. ही घटना आपल्या विचार करायला भाग पडते. आपली मुलं शाळेत तरी सुरक्षित आहेत का? ज्यांच्यावर आपण आपल्या मुलाची भविष्याची जबाबदारी सोपवतो ते असे शिक्षक जर भक्षक निघाले तर विश्वास कोणावर ठेवायचा? या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? शाळांनी आणि पालकांनी आपल्या मुलांच्या सुरक्षेसाठी आणखी कोणती पावलं उचलली पाहिजेत? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून समाजात जागरूकता निर्माण होईल. आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.